केंद्र सरकारने केलेली डिझेलची वाढ आणि घरगुती गॅसवरती आणलेले निर्बंध यामुळे एनडीएनं पुकारलेल्या देशव्यापी बंदला पिंपरी चिंचवड शहरामध्ये अल्पसा प्रतिसाद मिळाला आहे.
गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि मनसेने बंदमध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतल्याने एकाकी पडलेल्या भाजपने बंद रेटरून नेण्याचा केलेला प्रयत्न पिंपरी चिंचवड शहरात अयशस्वी ठरला. पिंपरी चिंचवड शहरातील मुख्य बाजारपेठातील दुकानदारांनी आपापली दुकाने सुरू ठेवली होती. गुरुवारी औद्योगिक सुट्टी असल्याने औद्योगिक परिसरात बंद ठेवण्यात शहर भाजपला अपयश आले. शिवसेना मनसे बरोबरच शहर काँग्रेसनेही एनडीएकडून पुकारण्यात आलेल्या बंदमध्ये सहभागी न होण्याचे आवाहन कार्यकर्ते आणि व्यापाऱ्यांना केल्याने शहरातील व्यापार नेहमीप्रमाणे सुरळीत सुरू होते. त्यामुळे भाजपने पुकारलेल्या भारत बंद पिंपरी चिंचवड शहरात अयशस्वी ठरल्याचे चित्र सगळीकडे पाहायला मिळाले.